पुणे जिल्ह्यातील दौंड येथे राजर्षी शाहू सोसायटीत असलेल्या लुंबिनी बुद्ध विहारात काल धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त तहसीलदार Shrikant Shinde साहेब म्हणतात,
मला देवपूजा करायला 1 तास लागायचा. मी जवळपास 40 वर्षापूर्वी हे सगळं सोडून दिलं आणि जेव्हा मी देवपूजा करत होतो तेव्हा पायी फिरत होतो किंवा सायकलवर फिरत होतो. माझ्या विचारात परिवर्तन झालं, मी थोडंसं कमी केलं ते. त्यावेळाची लुना घेतली मी. माणसाची प्रगती कशी होत जाते, वैचारिक प्रगती, विचार कसे बदलतात, आर्थिक स्थिती कशी बदलत जाते, त्याच्यामुळं ह्याचं एक उदाहरण, मूर्तिमंत उदाहरण माझ्या आयुष्यातलं मी सांगतो. आणखी कमी केलं तर त्यावेळेला नुकतीच ॲक्टिव्ह आली होती, ती घेतली आणि सगळंच बंद केलं, फोर व्हीलर घेतली. कारण त्या पूजेला जाणारे जे पैसे होते ते माझे वाचायला लागले हो. आणि मला जेव्हा मी सगळं बंद केलं तेव्हा खरोखर ते सांगतो तुम्हाला, महिला वर्गाला विनंती करतो की मला माझ्या पत्नीने त्या सगळ्या कामात खूप साथ दिली. तिने कसलाही विरोध केला नाही. मी एवढं सगळं करत असताना सुद्धा मी ते सगळं जेव्हा बंद करायला लागलो तेव्हा मला काही घरातून विरोध झाला नाही, उलट तिने मला प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामुळं माझी पत्नी अवघी सहावी शिकलेली आहे, पण तिची वैचारिक पद्धत आणि वैचारिक पातळी ही धम्माकडं होती. काय तिने रमाई वाचली, बाबासाहेब वाचले, काय माझ्या अगोदर तिने वाचून घेतलं ते, आणि त्याच्यामुळं तिच्यात ते परिवर्तन झालं. त्याच्यामुळं मला तिने साथ दिली.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.